तर राम राम. बऱ्याच दिवसांनी video बनवायचा चान्स मिळाला आहे, कारण विषय तसा आहे आपला. हा आहे आपला tomato चा प्लॉट. तर हा प्लॉट जवळजवळ 45-50 दिवसाच्या पुढचा झालेला आहे. तर या प्लॉटला वाढ चांगली आहे, म्हणजे जवळजवळ ताराच्या बी तुम्ही पाहू शकता, तारा भरपूर वर बांधल्यात, त्या तारांच्या बी वरती प्लॉट चाललेला आहे. तर tomato म्हणजे म्हणजे सगळ्याच असं फळांमध्ये फळमाशीचा फार प्रादुर्भाव आढळतो. तर सगळ्यात जास्त फळमाशीचा त्रास, फळमाशीमुळे लोकांनी फळ अख्खे सोडून दिलेले आहेत. तर या फळमाशीला ही पहा, ही फळमाशी. तर तुम्ही म्हणताल ह्या बाटलीला फळमाशी येऊन कशी चिकटली, तर त्याच्यासाठीच हा video बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांसाठी फार चांगला म्हणजे फार उपयोगी video आहे हा, की ज्याने जे जे tomato म्हणजे कुठलंही फळ म्हणलं की हा आपला ह्याच्यानंतरचा प्लॉट आहे. तर कुठलंही फळ म्हणलं की ही फळमाशीने एकदा डंक मारला की ते फळ बाद झालंच. tomato ला सगळ्यात जास्त याचा प्रादुर्भाव. तर अशा प्रकारे बघा, कॅन लावलेला आहे, कॅन्डला सगळ्या फळमाशा येऊन चिकटलेल्या आहेत. म्हणजे तर एवढ्या जर फळमाशा ह्या प्लॉटमध्ये राहिल्या असत्या तर म्हणजे मला नाही वाटत हा प्लॉट राहिला असता, म्हणून मला हा प्लॉट सोडून द्यावा लागला असता. तर या कॅन्डावरती किंवा या बाटल्यांवरती, इथं तिथं मागे एक कॅन्ड, इथे एक बाटली आणि पुढं 2-3 बाटल्या लावलेल्या आहेत मी. तर या सगळ्या बाटल्यांना आपण पाहूया, त्या पण बाटल्यांना फळमाशा आहे का. तर हे बघा, ही फळमाशी. इकडे एक बाटली आहे, या बाटलीलाही फळमाशा आहेतच. हे बघा, ही तर अजून जिवंतच आहे, म्हणजे सर्व जिवंत आहेत या. अजूनही वरती एक बाटली आहे. तर ज्यांना खरंच शेती करायची आहे किंवा tomato ची शेती करायची त्यांच्यासाठी हा video फार उपयोगीचा आहे, कारण हे करणं फार गरजेचं आहे, नाहीतर प्लॉट असाच सोडून द्यावा लागतो, कारण एकही tomato हाताला लागत नाही हे अशा ह्या फळमाशांमुळं. ही पहा, हे फळमाशी.
तर अशा ह्या बाटल्या जर काय ह्या वापरून फेकून दिलेल्या बाटल्या आहेत, तर ह्या बाटल्यांना मी काय केलं आहे, तर ह्या बाटल्यांना एक स्प्रे मिळतो, स्टिकविन म्हणून स्प्रे मिळतो, जो फळमाशांसाठी खास आहे असं मला वाटतं. कारण एक अशीच video मला आलती ह्याच्यावरती, इन्स्टावरती एक video आली होती. तर मलाही प्रादुर्भाव थोडासा कुठेतरी होल पडलेलं दिसत होतं tomato ला, तर म्हणलं हे आणून तर बघावं. त्याची किंमत भरपूर आहे, पण ते उपयोगी होतं आहे जास्त दिवस. तर 700-750पर्यंत तो एक स्प्रे मिळतो, पण तो आपण दर 10 दिवसांच्या किंवा दर 5-6 दिवसांच्या नंतर रिपीट केला तर तो भरपूर दिवस जातो. तर स्टिकविन स्प्रे कुठेही आपल्या जवळच्या कोणत्याही शेती उद्योगात मिळतो, तिथून आणून शेतकऱ्यांनी तो स्टिकविन स्प्रेचा वापर नक्की करावा. म्हणजे मला काय ह्याच्यातनं मिळणार नाही 4-2 रुपये की त्या स्टिकविन स्प्रेमधून नाही का, त्या कंपनीकडून वगैरे काय मिळणार नाही, पण अगदी प्लॉट सोडून द्यावं लागतात त्या फळमाशीमुळे. आता दाखवायला नाही आपल्याकडं ते होल पडलेलं tomato, नाहीतर दाखवलं पण असतं. पण एवढ्या जर फळमाशा यात इतक्या प्रमाणात असतील तर प्लॉट सोडूनच देणे, दुसरा काही पर्याय नाही. ह्या बाटलीलाही भरपूर आहेत बघा. तर ह्या तणनाशकाच्या बाटल्या आपण आता काय एवढं वापरत नाही, आपण बऱ्यापैकी जैविकच करतो. पण ह्या जुन्या बाटल्या ज्या पडलेल्या आहेत त्या बाटल्या आपण वापरलेल्या आहेत. आता हे मध्ये तणनाशक वापरत नाही, त्याच्यामुळे मध्ये भरपूर एक एक दोन दोन वेळा खुरपून झाले, पण हे वाढतंच आहे, तर त्याला काय पर्याय नाही आहे. पण ज्यांनाही tomato करायचा आहे त्यांनी हे नक्की करावं. म्हणजे ते सापळे लावावेत जे मिळतात पिवळे, ते सुद्धा लावावेत. अजून हा स्टिकविन स्प्रे नक्की म्हणजे नक्कीच आणला पाहिजे, तरच हा प्लॉट वाचू शकतो. मी हे बांधताना हां हे बघ, डंक मार, हे नाही हे डंक मारणार, मग आतमध्ये आळी होणार आणि त्याच आळ्या आपल्या प्लॉटमध्ये वाढणार. हे अशा प्रकारे त्यांचं रिपीट म्हणजे सायकल चालू असते, प्रमाण वाढायचं वगैरे सायकल चालू असते. हे पहा, हे बघ, तर हे बघा, ह्याच्यात छोट्या छोट्या पांढऱ्या पांढऱ्या ज्या दिसत आहेत त्या छोट्या छोट्या आळ्या आहेत. त्या आळ्या जर वाढल्या तर ह्या झाडावरती एकही tomato शिल्लक राहणार नाही. तर हा इतका बेकार परिणाम त्या ह्याचा असतो. कशाचा? आपलं फळमाशी इतकी वाईट भरपूर म्हणजे दिसलंच होतं मला, म्हणून मी ते तो लवकर जाऊन आणलं. बऱ्याच ठिकाणी आहे. आता हे असं झाल्यामुळं आता मला नावीला जास्त एक फवारणी घ्यावंच लागणार आहे, नाहीतर जास्त फवारण्या वगैरे नाही का, म्हणजे मी स्लरी वगैरे सोडत असतो पिकांना, त्यामुळे जास्त फवारण्या वगैरे काही घ्यावे लागत नाहीत मला. पण आता हे असं झाल्यावरती एखादी अर्धी फवारणी घ्यावीच लागेल. तर माहिती आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.